पूरग्रस्तांच्या मदतीसाठी रुपाली परशुराम आल्हाट यांचा पुढाकार. धाराशिव जिल्ह्यातील पूरग्रस्तांना दिलासा देण्यासाठी पिंपरी चिंचवड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा रुपाली परशुराम आल्हाट यांनी मोठा पुढाकार घेतलाय. रुपाली आल्हाट यांनी परंडा तालुक्यातील पूरग्रस्त भागाला भेट देत शेतकरी आणि नागरिकांना आवश्यक अशी मदत पुरवली. या मदत मोहिमेत त्यांनी 1200हून अधिक अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तू आणि वैद्यकीय साहित्याचे किट पूरग्रस्तांना वाटप केले. या दौऱ्यात त्यांनी धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांची भेट घेऊन पूरग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी मार्गदर्शन घेतले. खासदार निंबाळकर यांनी रुपाली आल्हाट आणि परशुराम आल्हाट यांच्या समाजकार्याचे कौतुक करत त्यांच्या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. पाहुयात.
पिंपरी चिंचवड शहराच्या महिला आघाडीच्या शहर प्रमुख सौभाग्यवती रुपालीताई परशुरामजी आल्हाट यांनी व त्याचबरोबर श्री परशुरामजी आल्हाट, युवा नेते, पिंपरी चिंचवड मोशी या ठिकाणावरून आमच्या भागातली बरीचशी लोक पिंपरी चिंचवडच्या भागात राहतात, त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आज धाराशिवमध्ये जी अभूतपूर्व अशी पूर परिस्थिती निर्माण झाली आणि ज्याच्यामुळं शेतकऱ्याचं अतोनात अपरिमित अशी हानी झालेली आहे, त्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं जवळपास अन्नधान्याचे 1200 त्या ठिकाणचे किट घेऊन ही मंडळी आज या ठिकाणी त्यांच्या 50-60 कार्यकर्त्यासमवेत आली. त्यांनी पुरातील आमच्या शेतकरी बांधवासाठी, तिथल्या सामान्य माणसासाठी जो मदतीचा हात पुढं केलाय त्याच्याबद्दल धाराशिव मधील जनतेच्या वतीनं मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि निश्चितपणे शासनाच्या मदतीपेक्षा आपल्या या प्रेमाच्या मदतीमुळं आमच्या भागातला शेतकरी परत कष्टानं, ताकदीनं, शक्तीनं उभा राहील आणि निश्चितपणे ह्या संकटावर सुद्धा मात करेल, इतकी ग्वाही आणि खात्री आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं मी आपल्या सर्वांना देतो.